पुण्यात राहतो, आमची बदनामी होताना आम्हाला जाणवतीये.
तुम्ही दोन मुलं तरुणाई मारलेली आहे, निष्पाप जीव मारले, ते तळमळत आज त्यांचा या स्पॉटवर प्राण गेलाय आणि तुम्ही शिक्षा काय देताय त्या मुलाला? फक्त 300 शब्दाचा निबंध लिही, म्हणजे उद्या तो बाहेर आल्यावर पुन्हा 4 जणांना मारायला आणि 600चा निबंध लिही.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये builder च्या एका अल्पवयीन मुलाने भरधाव आपल्या गाडीने दोन तरुणांचा जीव घेतल्यानंतर मृत मुलांचा मृतदेह घरी पोहोचतोय नाही पोहोचतोय तोवर त्या श्रीमंत builder च्या मुलाला न्यायालयानं जे आहे जामीन मंजूर केला आणि त्या ठिकाणी त्याला जी शिक्षा सुनावली 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची, या 300 शब्दांच्या निबंध लिहिण्याची शिक्षा सुनावल्यानंतर ही जी शिक्षा आहे ते पुणे शहरामध्ये मोठा चर्चेचा विषय बनलं आणि याच्यानंतर पुण्यामध्ये आणि देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संताप जो आहे तो व्यक्त करण्यात आला. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर गेला आठवडाभर पुण्यामध्ये आणि देशभरामध्ये मोठमोठ्या पद्धतीने निदर्शनं होऊ लागली. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये आज युवक काँग्रेसने निबंध लेखन स्पर्धा ठेवलेली आहे आणि नेमकं या स्पर्धेच्या मागची भूमिका काय आहे आणि हे सगळं एकंदरीत काय त्यांची भूमिका आहे हे सगळं आपण जाणून घेऊया. स्मिता, काय सांगाल की आज निबंध लिहिण्याची स्पर्धा ठेवलेली, अशी स्पर्धा ठेवण्याची काय वेळ आली?
आमच्या युथचे अध्यक्ष राहुल शिरसाट हे नेहमीच पुण्याच्या प्रत्येक मुद्द्यावर आवाज उठवत असतात. आज त्यांनी तो आवाज जो उठवलाय तो फक्त त्यांचा एकट्याचा नाही तर पूर्ण पुणेकरांचा आहे. या सगळ्या युवकांचा हे जे निबंध लिहितात उपहासात्मक हे निबंध आहेत. म्हणजे तुम्ही दोन मुलं तरुणाई मारलेली आहे, निष्पाप जीव मारले, ते तळमळत आज त्यांचा या स्पॉटवर प्राण गेलाय आणि तुम्ही शिक्षा काय देताय त्या मुलाला? फक्त 300 शब्दाचा निबंध लिही, ट्रॅफिक कॉन्स्टेबलवर जाऊन उभा राहा, भिंती रंगवा, ही शिक्षा असते? म्हणजे उद्या तो बाहेर आल्यावर पुन्हा 4 जणांना मारायला आणि 600चा निबंध लिही, म्हणजे this is a mockery. म्हणजे तुम्ही थट्टा करताय. म्हणजे पुणेकर एवढे वेडे आहेत कसं वाटतं का यांना की आम्ही गप्प बसणार नाही, आमची मुलं जर रस्त्यावर मरत असतील तर आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. आज हे सगळे जे निबंध लिहितात त्यांचे तुम्ही नाव पत्ते घेतात, पोलिस दहशत निर्माण करतात, काय आतंकवादी आहेत हे? अरे हे उलट त्या निबंधातनं सांगतात आम्हाला काय पाहिजे शासनाकडनं, प्रशासनाकडनं. जे प्रशासन आज वाटेल तशा परवानग्या देते, पुणे मनपा, पोलीस, उत्पादन शुल्क, सगळी पाकिट संस्कृती आहे आणि ही पाकिट संस्कृती थांबवण्यासाठी ही सगळे निबंध लिहित असताना पोलीस इथं इतका बंदोबस्त दिलाय की निबंध लिहिणाऱ्यांपेक्षा तर पोलीस जास्त आहेत. याच्यावरनं कळतं की तुम्ही कुणाबरोबर आहात, जनतेबरोबर आहात का पोलिसांबरोबर, श्रीमंतांबरोबर आहात. राहुल गांधी स्वतः म्हणलेत की श्रीमंतांना न्याय वेगळा आणि गरिबांना न्याय वेगळा आहे का? आता बाजूची इमारत आहे, त्यांचा ब्लॅक पब आहे, का नाही झाली सागर चोरडियांवर कारवाई? का नाही झाली चोरडिया परिवारावर कारवाई? कोजीच्या फॅमिलीला तुम्ही अटक केला, मग चोरडिया फॅमिलीला पण अटक करा. आज ते इथे बसतात, त्यांचा तिथं ब्लॅक पब मधनं CCTV आहे की तो दारू पिऊन बाहेर निघालेला आहे. तेव्हा सगळ्यांवर समान कारवाई करा. आम्हाला नोटिसा नाही द्यायच्या, त्यांना नोटिसा द्यायच्या. पण हे सगळे लाच विकून खाल्लेले लोक आहेत.
ही सगळी लोक जे आहेत ते लाच बुकून खाल्लेले असं संकेतांनी आरोप केलेला आहे. मात्र तुम्ही आज स्पर्धा युवक काँग्रेसच्या वतीने ही निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्पर्धकांपेक्षा पोलीस बंदोबस्त मोठा आहे अशा पद्धतीचं चित्र जे आहे इथं दिसून येते. या स्पर्धेसाठी परवानगी घेत असताना किंवा एकंदरीत या स्पर्धेच्या ठिकाणी काय तुम्हाला अनुभव?
काय असतं, ज्यावेळेस एखाद्याचे ना आपण सर्वसामान्यांच्या ना ज्यावेळेस भावना मांडण्यासाठी एखादी स्पर्धा घेतो तर त्यावेळेस हे प्रशासन आहे ना काय होतं, जागं होतं जागं. आणि त्यांनी काय केली, जी आत्ता जी न्यायव्यवस्थेची जी थट्टा उडवलेली, ती थट्टा उडवलेली त्याच्यासाठी आम्ही जी निबंध स्पर्धा भरवलेली ती निबंध स्पर्धा नाही घ्यावं म्हणून मला काल रात्रीपासून एवढा प्रेशर करण्यात आला की तुझ्या ऑलरेडी गुन्हे आहेत, तुला आम्ही कोणत्या तरी ह्याच्यात गुतू, तू परमिशन राजकीय गुन्ह्यात तुला कशात तरी गुतू, तुला येणारं भविष्य तुझं काहीतरी धोक्यात जाईल, या पद्धतीने मला सांगण्यात आले. आंदोलन तू स्पर्धा त्या भागात नाही घ्यायची, तिथं नाही घ्यायची, कुठेतरी लांब घे, या पद्धतीने मला सांगण्यात आलं. पण शेवटी लोकांसाठी, लोकांचे मत व्यक्त होण्यासाठी ही स्पर्धा घेतली आणि स्पर्धा सक्सेस होण्यात आलेली.
खरं तर ही जी स्पर्धा चालू आहे, आपण काही स्पर्धकांशी बातचीत करूया, नेमके त्यांचे विषय काय आहेत आणि या स्पर्धेमध्ये आपली जी तुम्ही जे या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे, काय विषय आहे स्पर्धेचा?
माझा विषय आहे की माझी आवडती गाडी बैलगाडी. माझ्या बैलगाडीला ना परवानगीची गरज आहे RTOच्या, ना मला कोणत्या नंबर प्लेटची गरज आहे. मला फक्त माझा बैल आणि माझी बैलगाडी. ना माझ्या बैलगाडीला एवढा वेग आहे की कोणी धक्का लागून कोणी मरेल आणि ना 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 अशा ॲक्सिडेंटमुळे कोणाला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल, ना कोणता राजकीय नेता तिथं सावरायला येईल, ना तिथं कोणत्या मोठ्या मोठ्या यंत्रांना फोन फिरवले जातील की ज्याच्यामुळं ही सगळी व्यवस्था झाकून ठेवल्या जाईल. त्यापेक्षा माझा बिना खर्चाचा आणि मेहनतीचा माझा बैल राजाच बरा. त्यामुळे माझा विषय आहे माझी आवडती गाडी बैलगाडी.
एकंदरीत महागड्या गाडीच्या धडकेनं दोन तरुणांचा जीव गेल्यानंतर बैलगाडीवर त्यांनी निबंध लिहिलेला आहे. अजून काही आपल्यासोबत युवक जोडलेले आहेत. काय विषय आहे तुमच्या निबंधाचा?
माझा निबंधाचा विषय मी आजची तरुण पिढी आणि व्यसनाधीनता हा विषय घेतला आहे निबंधासाठी. आणि ह्या विषय घेण्यामागचं एकच कारण होतं की ज्यावेळेस आपण पाहतो अनेक समाजात गोष्टी घडतात, कायदा जर गरजेचा आहेच, पण जिथे तरुण पिढीने व्यसनाच्या अधीन होऊ नये, पण ह्यासाठी मग कायद्याची सुरक्षतेची ज्यावेळेस जबाबदारी येते आणि एखाद्या व्यक्तीकडून ते गुन्हे घडतात, मग तिथं गरीब श्रीमंताचा भेदभाव न करता जी शिक्षा योग्य आहे त्याप्रमाणे कायद्यानुसार ती देण्यात यावी इतकी विनंती करेन. आणि आयोजकांचे देखील आभार मानेन की त्यांच्यामुळे आम्हाला लेखणीच्या माध्यमातून व्यक्त होण्याची संधी प्राप्त झाली.
एकंदरीत ही स्पर्धा मध्ये सहभाग घेत असताना काय भूमिका आहे, काय विचार घेऊन या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेता?
माझं तरी मत आहे की गरीब आणि श्रीमंतांसाठी वेगवेगळा न्याय हे पुण्याची कायदा व्यवस्था, न्याय व्यवस्था करत आहे. जर हाच अपघात आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातील तरुण तरुणींकडून झाला असता तर आम्हाला देखील असाच न्याय मिळाला असता का? मी आज इकडे कल्याणी नगरच्या भागात येत असताना देखील माझ्या मनात एक वेगळ्या प्रकारची भीती होती गाडी चालवताना. त्याचप्रमाणे जे आज चालू आहे एकंदरीत, म्हणजे पुण्याच्या बाहेरून जी पिढी येते ते हे पब कल्चर वगैरे मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळे आमची म्हणजे आम्ही प्रॉपर जे पुण्यात राहतो आमची बदनामी होताना आम्हाला जाणवतीये.
तर ते या स्पर्धेमध्ये सर्व वयोगटातल्या तरुण तरुणांनी जो आहे सहभाग घेतलेला आहे. यानंतर आपण एक अगदी एक लहान मुलगी या स्पर्धेमध्ये तिनं भाग घेतलेला आहे. काय विषय आहे तो या स्पर्धेचा आणि काय मांडण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही तू तुझ्या निबंधातून?
मी पाहिलेला अपघात हे माझ्या विषयाचं.